धाटाव MIDC मधील साधना नायट्रोकेम लिमिटेड रोहामध्ये आज 12 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास एक भीषण स्फोट झाला असून संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वृत्तांच्या माहितीनुसार धाटाव MIDC मधील प्लॉट नंबर 47 येथील साधना नायट्रोकेम लिमिटेड कंपनीत सकाळी 11 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास ODB 2 chemical प्लांटमध्ये ODB 2 product वॉशिंगचे काम चालू होते. ODB 2 product washing करत असलेल्या मेथानॉल केमिकलच्या स्टोरेज टँकवर MK फॅब्रिकेटर्सचे 6 कामगार वेल्डिंगचे काम करीत असताना मेथानॉल केमिकल टँकचा ब्लास्ट होऊन त्यात 6 कामगार जखमी झाले आहेत. त्यापैकी 2 कामगार पूर्णपणे जळून मृत्युमुखी पडले आहेत, तसेच बाकी 4 कामगार जबर जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल रोहा येथे दाखल करण्यात आले आहे. या स्फोटाचा आवाज किमान 1 किलोमीटर पर्यंत पोहोचला इतका मोठा होता. सदर दुर्घटनेची माहिती समजताच स्थानिक आमदार माननीय श्री. अनिकेत तटकरे यांनी ताबडतोब घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली, तसेच दुर्घटनेची सखोल चौकशीचे आदेश दिले. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 news Marathi Maharashtra या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.